नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी मयूर मंगलदास गांगुर्डे तुमचं स्वागत करतो. आज आपण एका नवीन ट्रेकला निघालेलो आहोत. सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि हा वरळी एरिया माझ्या पाठी पूर्ण सामसूम आहे. चला तर आपण आज एका नवीन ट्रॅकिंगला जातो. तर सांगतो मी आपण कुठे चाललो होते. सुरुवात झालेली आहे आपल्या ट्रॅकिंगला. चला आपण भेटू आता रेल्वे स्टेशनला. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आता आपल्या पाठी टमटम आपल्याला मिळालेली आहे. तर या टमटममध्ये बसून आपण मुरबाडच्या दिशेने निघालेलो आहोत. कल्याणमध्ये मी आहे. कल्याणमध्ये आता साडेसहा वाजले सकाळचे. तर बघूया टमटमचा प्रवास कसा आहे. तर मित्रांनो, माझ्याबरोबर प्रदीप दादा, ज्यां जे माझे गुरु आहेत आणि यांनी मला खरी ट्रॅकिंग शिकवलेली आहे. तर दादा बसलेले आहेत टमटममध्ये आणि मी आता त्यांच्या बाजूला बसणार आहे. थोड्या वेळात आपली गाडी चालू होईल. दादा, कसं वाटतं सकाळच्या? हां,
एक नंबर. थंडी खूप.
थंडी खूप आहे, थंडी खूप आहे, कल्याणची थंडी आहे ही. चला तर आपण आता आपण सिद्धगडच्या बेसला भेटूया. टमटममध्ये बसून प्रवास करून आता आपण मुरबाड बस डेपो जवळ आलेलो आहोत. पाठीमागे माझ्या बस डेपो आहे आणि या टमटममधला प्रवास खूप डेंजर होता बाबा. पंधरा जण बसवलेले एका गाडीमध्ये. चला आता आपण एस टीमधून सिद्धगडच्या दिशेला निघणार आहोत. मुरबाडवरून एस टीने नारवली गावी जाणार आहोत. हा प्रवास मुरबाड ते नारवली चाळीस मिनिटाचा. एस टीने नारवली गावी आपल्यांना सकाळी पावणे नऊ वाजता पोहोचवले. जांभुर्डे, बोरवाडी, उचले या गावातून आपण सिद्धगडावर जाऊ शकतो. उचले गावातून जाणारी वाट सोपी, पण जर जांभुर्डे गावातून बोरवाडी गावातली म्हसा येथून सिद्धगडावर जाताना वाटेतच वीर हुतात्मा भाई कोतवाल आणि वीर हुतात्मा हिराजी पाटील यांच्या नावाने आपल्यांना कमान दिसेल आणि तेथून एक प्रवेश मिळतो सिद्धगडावर जाण्यासाठी. आपण उचले गावातून जाणार असल्यामुळे वीर हुतात्मा भाई कोतवाल आणि वीर हुतात्मा हिराजी पाटील यांच्या नावाने असलेल्या कमानीला आपल्यांना भेट देता येणार नाही. मित्रांनो, मी जो बोर्ड दाखवला आहे तो सिद्धगड. आता आपण सिद्धगडच्या दिशेने निघालेलो आहोत. हा सिद्धगडचा ट्रॅक चालू झालेला आहे. माझा बोर्ड ज्या दिशेने आहे तो सिद्धगड.
तर मित्रांनो, आता आपण सिद्धगडच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि हा पाठचा जो रस्ता आहे तो सिद्धगडच्या दिशेने जातो. तर सिद्धगडला येण्यासाठी सगळ्यात आधी आपण कल्याण स्टेशनला उतरलो. मी मुंबईवरून कल्याण कल्याणला आलो. कल्याणवरून टमटम पकडली. टमटमने मुरबाडला आलो. मुरबाडने एस टी बस पकडली. एस टीने नारवली गावाजवळ उतरलो. नारवली गावाजवळ उतरून मी हा जो पाठचा रस्ता दिसतो आहे तिथून दोन किलोमीटर चालत उचले गावाजवळ आलो. उचले गाव उचले गावाच्या इथून मी आता इथे सिद्धगडच्या पायथ्याशी उभा आहे. तर हा पाठीमागे जाणारा हा रस्ता सिद्धगडच्या दिशेने जातो आणि माझ्या पाठीमागे हा जो रस्ता आहे तो गोरखगडच्या दिशेने जातो आणि हा पाठीमागे रस्ता तो मुरबाडच्या दिशेने जातो. तर आता अजून पुढे मंडळी आहेत, त्यांना आपण भेटणारच आहोत आणि सोबत प्रदीप दादा आहेत. तर आता आपण प्रदीप दादांच्या मार्गदर्शनाखाली हा सिद्धगड करणार आहोत. चला तर बघूया आता पुढचा प्रवास. क्रांतिकारकांची भूमी, स्वातंत्र्यलढ्यात ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणाऱ्या आणि आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या वीर भाई कोतवाल व हिराजी पाटील या महान क्रांतिकारकांची ही बलिदान भूमी ही तरुणांसाठी स्फूर्तिस्थान आहे. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी क्रांतिकारक हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांना सिद्धगड किल्ल्याच्या पायथ्याशी वीरमरण आले होते. तेव्हापासून या ठिकाणाला फार महत्त्व प्राप्त झाले. मित्रांनो, ही पाठीमागे नदी आहे जी आता सुकलेली आहे. पावसामध्ये ते खूप पाणी असतं. हे बघा, दिसत असेल पाठीमागे ही नदी आहे. इथे पावसामध्ये खूप मस्त वातावरण असतं. तर मित्रांनो, आपण उचले गावाच्या इथे सुरुवात केली होती. उचले गावातून थोडे पुढे चालत चालत आल्यावर धापडपाडा इथे आलो. धापडपाड्याच्या इथे येऊन आपण रुपेश शिंदे आणि संतोष शिंदे यांचं घर लागतं. हे बघा, हे ते घर आहे. आणि इथे आपण का थांबलो तर इथे उत्तम चहा आणि नाश्ता मिळतो. जर तुम्ही कधी सिद्ध सिद्धगडच्या ट्रॅकचं नियोजन कराल त्यावेळेस तुम्हाला हे संतोष भाऊचं घर खूप उपयोगी पडेल, कारण नाश्ता आणि चहासाठी. तर अजून एक कारण ते म्हणजे ह्यांच्याच घराच्या इथून सिद्धगडचा हा सुंदर व्ह्यू बघा, सिद्धगडची माची आणि सिद्धगडचा बालेकिल्ला. चला तर मित्रांनो, आता आपण लवकरच माझा नाश्ता तर संपला, आता आपण सिद्धगडच्या ट्रॅकिंगला सुरुवात करूया.
मित्रांनो, आपण धापटपाडा इथे नाश्ता करून निघालो. काही पावलांवरती इथे हे जे तुम्हाला दगड दिसतात तर हे दगड वगैरे नसून ही नदी आहे. पावसाळ्यामध्ये इथे खूप पाणी असतं, कमरे एवढं पाणी असतं. तर पावसाळ्यात आला तर हा ट्रॅक जरा रिक्स आहे, कारण इथे पाणी असल्यामुळे आपल्याला प्रदीप दादा जिथे दिसत आहेत तर हे असं हे नदी ओलांडून आपल्याला त्या वाटेने जावं लागतं. तर पावसाळ्यात याल तर जास्त काळजी घ्या. तर मित्रांनो, सिद्धगडच्या वाटेवरती सर्वच ट्रॅकर्स मंडळींना सुंदर असं गोरखगडाचं दर्शन होतं. मला मी तुम्हाला बोर्ड दाखवले ना, तो गोर गोरखगड आहे आणि इथून आपल्याला स्पष्ट डोळ्याने गोरखगडच्या वरचं मंदिर दिसतं. तर गोरखगडच्या पाठीमागे मच्छिंद्र सुळका आहे आणि ही सिद्धगडाची वाट आहे. काहीच अंतरावरती चालत आल्यावरती मला हे सुंदर गोरखगडचं दर्शन झालं. आपल्याला सिद्धगड दिसतोय. हा सिद्धगडच्या पाठीमागे अहुपे घाट आहे आणि अहो अहुपे घाट आहे सिद्धगडच्या पाठीमागे. आणि तुम्हाला ही जी दिसत असेल ही लाईन, याला टवळीचा घाट बोलतात आणि वरती जे आहे ते टवळीचं पठार. तर मित्रांनो, ही सिद्धगडच्या वाटेवरून जाताना ही जी वाट आहे त्यावेळेस आपल्याला सुंदर असं गोरखगडाचं दर्शन, त्याच्या पाठीमागे मच्छिंद्र सुळका आणि समोर सिद्धगड. तर चला तर मित्रांनो, आता आपण असा या ट्रॅकची अजून काही अंतरावरती चालत चालत जाऊन अशीच माहिती घेऊया. नो मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही गडकिल्ल्याची सफर करतो त्यावेळेस वाटेमध्ये आपल्याला हे असं दगडाचं चिन्ह दिसतात, म्हणजे दगड एकमेकांवर ठेवलेले असतात. तर याचा अर्थ असा होतो की आपण बरोबर वाटेवरती आहोत. तर तुम्हीही कुठे नवीन गडकिल्ल्यावरती जात असाल तर वाटेमध्ये अशा प्रकारचे चिन्ह ठेवत जा, जेणेकरून नवीन येणाऱ्या ट्रॅकर्स मंडळींना वाट आणि वाटेचं मार्गदर्शन योग्य होईल. मित्रांनो, आपल्या अर्ध्या वाटेचा तर प्रवास आपण संपवलेला आहे आणि हा भीमाशंकर अभयारण्य टू आहे. आणि माझ्या बाजूला तुम्ही बघत असाल एकदम घनदाट असं जंगल आहे आणि ह्या पाऊल वाटा तर थोड्याशा थोड्या नाही म्हणजे जास्त दमछाक करणाऱ्या पाऊल वाटा आहेत. चला तर आपण मी तुम्हाला पाऊल वाटा कशा आहेत ते दाखवतो. मित्रांनो, ही धबधब्याची वाट आहे जी सरळ माझ्या पाठीमागून दिसत असेल. ही वाट खाली धबधब्याला जाऊन भेटते. तर पावसामध्ये इथे रिक्स असते, पाणी असतं आणि माझ्या पाठीमागे सिद्ध प्रदीप दादा दिस दिसत आहेत. तिथून सिद्धगडे सिद्धगडाकडे जाणारी वाट आहे. तर आता आपण जवळच आलेलो आहोत. फक्त सांगायचं होतं की पावसामध्ये इथे विशेष करून काळजी घ्या, कारण की हे बघा खूप मोठे मोठे दगड आहेत तिथे, त्यामुळे जरा पावसामध्ये काळजी घ्या.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा या युद्धतंत्राचा कौशल्याने वापर करून स्वराज्य स्थापिले. तेच तंत्र वापरून क्रांतिकारकांनी ब्रिटिशांना हैराण केले. गर्द झाडी व घनदाट अरण्यातून आपण प्रवास करत असताना सर्वप्रथम आपल्याला ही पाण्याची टाकी दिसते आणि काही वेळानंतर आपण सिद्धगड दरवाजाला भेट देतो.
तिथून काढलेलं आहे. थांबूया नको.
आपण आलेलो किल्ले सिद्धगड दरवाजा. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता हा दरवाजा जो खूप जीर्ण अवस्थेत आहे, पण याला या लोखंडी खांबाने संरक्षण देण्यात आलेलं आहे, कारण की हा खूप जुना असल्यामुळे आता याची पडझड व्हायला सुरुवात झालेली आहे, खूप प्रमाणात झालेली आहे. पण हे लोखंडी सहीने याला संरक्षण देण्यात आलं आहे. आणि आपण ज्या गावापासून सुरुवात केली होती त्या गावापासून दीड तासानंतर आपण या दरवाजाकडे आलेलो आहोत. आता थोड्या वेळानंतर आपण सिद्धावाडीमध्ये जाणार आहोत आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपण बालेकिल्ला सिद्धगडावरती जाणार आहोत. चला तर मग आपण या सिद्धगडाच्या दर्शन. मित्रांनो, याला विरगळ असे म्हणतात. विरगळ म्हणजे वीर योद्ध्यांचे दगडांमध्ये असलेले हे शिल्प, म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ असलेले हे शिल्प आहेत. तर अशा प्रकारे हे विरगळ असतात. हे बघा. तर आपण वरती जाऊन अजून अशा विरगळ पाहणार आहोत. मित्रांनो, इथे अजून आपल्याला विरगळ पाहायला मिळते. त्यानंतर आपण इथे थोडंसं पुढे आल्यावरती गणपती बाप्पाचं मंदिर, शंकराची पिंड दिसते आपल्याला आणि त्याच्याच बाजूला इथे ही तोफ दिसते, जी सह्याद्री प्रतिष्ठानने या तोफेचं दुरुस्ती केली होती. नारमाता मंदिराजवळ दहा ते बारा घरं असलेलं गाव. नारमाता देवीचे प्राचीन मंदिर लक्ष वेधून घेते. तिचे दर्शन घेऊन आपण सिद्धवाडीत येतो तेव्हा हे गाव बघून सुखद धक्का बसतो. आडरानात असूनसुद्धा स्वयंपूर्ण आहे. अलीकडेच गावात आलेली वीज, मुबलक पाणी, शेती आणि जंगलसंपत्तीमुळे गावकऱ्यांच्या साऱ्या मूलभूत गरजा इथेच भागत असल्याने आधुनिक जगाशी फारसा संबंध येत नाही.
दोन हजार चारपर्यंत येथे जिल्हा परिषदेची चौथीपर्यंत शाळा होती. तिचे रूपांतर वस्ती शाळेत केले. सव्वीस ते एकोणतीस जुलै दोन हजार पाच साली नैसर्गिक प्रकोप झाला. अतिवृष्टीने थैमान घातले होते. परंतु या विलक्षण आपत्तीनंतर गावकरी लगेच सावरले आणि नव्या उमेदीने उभे राहिले. असं हे सुंदर सिद्धवाडी गाव.
मित्रांनो, आपण दरवाजातून आत आल्यानंतर काही पावलानंतर आपण या नारमाता मंदिराच्या इथे येतो आणि आपण सिद्धगडच्या पायथ्याशी आहोत, बालकिल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. आता नारमाता मंदिराचं मंदिरामध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊया आणि मग बालकिल्ल्यावरती चढाई करूया. मित्रांनो, आपण मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर काही पावलं चालून आल्यानंतर आपल्याला इथे हा बोर्ड दिसतो. या बोर्डवर किल्ले सिद्धगड बालेकिल्ला, म्हणजे ही वाट सरळ सिद्धगडाच्या बालेकिल्ल्याकडे नेते. तुम्ही बघत असाल तर आता आपला जी जी वाट आहे ती सरळ खडी चढाई आहे, म्हणजे थोडी खडतर असणार, थोडी म्हणजे जास्तच असणार आहे. आणि ही जी वाट आहे ही वाट आपल्याला सिद्धवाडीकडे नेते. चला तर मग आपण बघूया या सिद्धगडाचा प्रवास.
गावातील घरे बंद होती आणि रविवारचा दिवस असल्यामुळे मी गाव दाखवू शकलो नाही मित्रांनो तुम्हाला. त्यामुळे आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. गर्द झाडे व घनदाट अरण्यात विविध प्रकारचे वन्यजीव, पशुपक्षी आढळतात. भीमाशंकर अभयारण्याच्या अंतर्गत हा संपूर्ण परिसर येत असल्याने येथील जंगलाचे चांगले संवर्धन झाले. अनेक उपयुक्त वनौषधी येथे आढळतात.
आणि आणि बाकीचे माझे मंडळी पुढे पुढे आहेत. ते आता ते पण आता मिळतील आपल्याला.
इथून ना.
ना इथून इथून.
तर मित्रांनो, आता आपली खऱ्या अर्थाने खडी खरी चढाई चालू झालेली आहे. थोडा दमछाक म्हणजे जास्त लागतोय, कारण एकदम खडी चढाई आहे त्यामुळे. आणि वाट अशी साधी सुधी राहिली नाही आहे, खूपच एकदम छोटीशी वाट आणि त्यामध्ये खूप सारी दगड येत आहेत आणि ही खडी चढाई असल्यामुळे जास्त एनर्जी लागते. आणि ऊन वाढलं आहे, दुपारचे बारा वाजलेले आहेत, सव्वा बारा.
पण उन्हामध्ये गेल्यावरती त्रास होतोय, पण सावलीतून चालताना बरं वाटतंय जरासं. सिद्धगड हा खऱ्या अर्थाने ट्रॅकर्सची सिद्धता तपासून घेतो. हे बघा मित्रांनो, किती मोठे मोठे दगड आहेत. प्रदीप दादा पण माझ्या पाठी आहेत, दिसत असतील प्रदीप दादा.
डोंगर माथ्यावर असणारा प्राचीन किल्ला फारसा परिचित नव्हता. तसेच किल्ल्यावर जाणारी वाट पण बिकटच. ट्रॅकर्स व्यतिरिक्त कोणी फारसं तिथे जाण्याचा प्रयत्न करत नव्हते. मुरबाडपासून एकवीस किलोमीटर अंतरावर हा किल्ला. या किल्ल्याचा कालखंड निश्चित सांगता येत नसला तरी या ठिकाणी असणारी बौद्धकालीन लेणी, उद्ध्वस्त वाड्याचे अवशेष, सैनिक बाराकी, धान्याची कोठारे, पाण्याची टाकी यामुळे किल्ल्याचा थोडाफार इतिहास उलगडण्यास मदत होते. हा किल्ला गायदारा या महत्त्वाच्या घाट रस्त्याच्या लगतच असल्याने त्या काळी व्यापारी या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या भिवाचा आखाडा येथे विश्रांतीसाठी थांबत होते. पाण्याची सोय सिद्धगडाच्या पश्चिमेला बारामाही पाण्याची विहीर तसेच गडावर पाण्याचे टाके आहेत. मुक्कामाची सोय वाडीतल्या कुणाच्याही पडवीत किंवा शाळेत राहू शकतो. सिद्धगडाची उंची नऊशे ब्याऐंशी मीटर म्हणजेच तीन हजार दोनशे एकवीस फूट.
तर मित्रांनो, आपण आता जवळ चाललेलो आहोत किल्ल्याच्या आणि इथे बघा आपण विठ्ठल दर्शन आणि आपल्याला विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे. थोडासा आराम करतो. तर मित्रांनो, आपण आता सिद्धगडच्या बालेकिल्ल्याच्या मधल्या पॅचवर आलेलो आहोत आणि माझ्या पाठी ही गुफा आहे. तर या गुफेचा वापर टेहळणीसाठी आणि राहण्यासाठी होत असे. तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूया ही गुफा आणि तुम्हाला मी दाखवतो मी कुठे आहे ते. तर हे बघा, माझ्या पाठी खोलदरी आणि तो समोर दिसतोय तो गोरखगड, तो बघा.
तो जो परिसर आहे, येणाऱ्या समोरनं येणाऱ्या शत्रू.
समोरील येणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी व विश्रांतीसाठी या छोट्या खोलीचा उपयोग होत असे.
दादा थांबा. मित्रांनो, ह्या माझी ह्या मोडकळीस आलेल्या पायऱ्या आहेत आणि इथून सरळ खोल दरी आहे, तर इथे येताना सावधानीने या.
गडावर मंदिरात उघड्या आभाळाखाली शंभू महादेवाची पिंडी आणि त्यावर नजर स्थिर ठेवून बसलेला नंदी आपणास दिसतो. तसेच पश्चिम टोकाशी आल्यावर बुरुजाचे अवशेष पाहावयास मिळतात. गडाची तटबंदी पूर्णपणे नामशेष झाली आहे. चहूबाजूने तुटलेला भेदक कडा आणि खालून वर येणारा जोरदार वारा यामुळे कड्यापासून अंतर ठेवूनच गड पाहावा. गडावर मुबलक पाणी पाहावयास मिळते. खडकात खोदलेली अनेक जलकुंडे येथे आहेत. गडावरून अनेक किल्ले आपल्याला बघायला मिळतात. उत्तरेला गोरखगड, मच्छिंद्रगड ते भीमाशंकर रांगेतील दुर्ग किल्ल्यापर्यंतचा रम्य परिसर डोळ्याचे पारणे फेडतो. या किल्ल्यावर आजही शेकडो वर्षापूर्वीची एक तोफ आपणास दिसते. कोकण स्वारीतून इसवी सन सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी सिद्धगड काबीज केला होता. पेशवे दप्तरानुसार सतराशे चौतीसमध्ये मराठ्यांनी वसईच्या किल्ल्यावर स्वारी केली तेव्हा सिद्धगडावर काही काळ सैनिक ठेवण्याची नोंद आहे. अठराशे अठरा नंतर या किल्ल्यावर इंग्रजांनी तोफांचा मारा करून किल्ल्याचे अतोनात नुकसान केले. नंतरच्या काळात या किल्ल्याचा इतिहास पुसटसा होत गेला. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा या युद्धतंत्राच्या कौशल्याने वापर करून स्वराज्य स्थापिले. तेच तंत्र वापरून क्रांतिकारकांनी ब्रिटिशांना हैराण केले. सह्याद्री स्वातंत्र्याची प्रेरणा देतो, मात्र दगाबाजी व फितुरीचा रोग समाजाला घात करतो. येथेही फितुरीमुळेच सिद्धगडाला दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसला ब्रिटिश अधिकारी हॉल याने वेढा घातला व क्रांतिकारकांवर गोळीबार सुरू केला. त्यात हिराजी पाटील हुतात्मा झाले. भाई कोतवाल यांच्या शरीराची चाळण झाली. ब्रिटिशांनी जवळ जाऊन पाहिले तेव्हा त्यांच्यात थोडी धाकधुकी होती.
क्रूरकर्मा हॉलने त्यांच्या डोक्याला बंदूक लावून चाप ओढला. भाई कोतवाल हसत हसत स्वातंत्र्याच्या वेदीवर चढले व अमर झाले. आज सिद्धगडवाडीच्या दक्षिण बाजूला बोरवाडीतील एका ओढ्यात हुतात्मा स्मारक उभे राहिले. त्यांचे दर्शन घ्यावे आणि सिद्धगडाला मानाचा मुजरा करून परतीच्या प्रवासाला निघावे. गडावर आमची मित्रमंडळी भेटली आणि आम्ही संपूर्ण गड फिरलो. चला तर मित्रांनो, आता इथेच थांबतो. निसर्गाची काळजी घ्या आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. आता लवकरच भेटू एका नवीन भागामध्ये.